दिवाळीसाठी जालना अन्न भेसळ पथकाची विशेष मोहीम. भेसळयुक्त पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई होणार. 21 लाखांचा खाद्यतेल साठा जप्त. कोणतीही दयामाया न दाखवता दोषींवर कडक कारवाई होणार. येत्या काही दिवसांवर आलेल्या दीपावली सणानिमित्त नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अन्न व औषध प्रशासन जालना जिल्ह्यात विशेष तपासणी मोहीम राबवत आहे. सणासुदीच्या काळात अन्नपदार्थांमध्ये होणारी संभाव्य भेसळ रोखण्यासाठी ही मोहीम तीव्र करण्यात आली आहे. या विशेष तपासणी मोहिमेअंतर्गत जालना शहरासह जिल्ह्यातील विविध भागातील अन्न उत्पादक, घाऊक विक्रेते, वितरक तसेच मिठाई उत्पादक आणि विक्रेते अशा आस्थापनांची तपासणी करण्यात आली. या तपासणी दरम्यान अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं एकूण 41 अन्न नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतले. यामध्ये प्रामुख्यानं दूध, खवा, पनीर, तूप, खाद्यतेल, विविध प्रकारचे मिठाई आणि सुकामेवा आदी अन्नपदार्थांचे नमुने घेण्यात आले आहेत. विशेष म्हणजे कमी दर्जाचे असल्याचा संशय असलेल्या खाद्यतेलाचा एक मोठा साठा प्रशासनानं जप्त केलाय. हा जप्त केलेला साठा 13,899 किलोग्रॅम इतका असून त्याची एकूण किंमत 21,27,742 रुपये इतकी आहे. विश्लेषणासाठी या साठ्याचे नमुने घेण्यात आले आहेत. जप्त करण्यात आलेल्या सर्व नमुन्यांचा विश्लेषण अहवाल प्राप्त होताच अन्न सुरक्षा व मानके कायद्यानुसार पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असं अन्न व औषध प्रशासनानं स्पष्ट केलंय. भेसळयुक्त पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कोणतीही दयामाया न दाखवता कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा प्रशासनानं दिला आहे. सध्या सुरू असलेली ही तपासणी मोहीम दिवाळी संपेपर्यंत सुरू राहणार आहे. या पार्श्वभूमीवर अन्न व औषध प्रशासनानं नागरिकांना विशेष आवाहन केलंय. नागरिकांनी केवळ परवाना आणि नोंदणीधारक विक्रेत्यांकडूनच अन्नपदार्थांची खरेदी करावी. दूध व खव्यापासून तयार केलेली मिठाई जास्तीत जास्त 24 तासाच्या आत सेवन करावे. या मोहिमेमुळे जालना शहरातील भेसळखोरांचे धाबे दणाणले, तर नागरिकांमध्ये सुरक्षित आणि भेसळमुक्त अन्नपदार्थ खरेदी करण्याचा विश्वास निर्माण झाला.